नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा पेपर झाला होता. म्हणजे ॲक्च्युली एकोणतीस फेब्रुवारीला देखील काही विद्यार्थ्यांचा पेपर झाला होता, बाकीचे जे राहिले त्यांचा पेपर हा एक अठरा जुलैला झालेला आहे, बरोबर आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी नंतर कॉल मेसेज केलेले आहेत की सर आता परत ॲड कधी येणार आहे, त्याचबरोबर पाचशे वीस पदांची जी भरती होणार होती त्यामध्ये अंतर्गत काही पदं आहेत आणि सरळ सेवा मार्फत काही पदं भरली जाणार आहेत, तर मग ही भरती नेमकं कधी होणार आहे, तर परीक्षेचं स्वरूप काय आहे, पेपर कशा पद्धतीचा असतो किंवा आता जो पेपर झालाय त्याचा कट ऑफ काय येऊ शकतो, असे वेगवेगळे प्रश्न सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्याला विचारलेले आहेत. त्या संबंधी आपण डिटेलमध्ये सर्व व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत की अंगणवाडी पर्यवेक्षिका जो पेपर आहे परत कधी होऊ शकतो आणि अंतर्गतची भरती ही कधी येऊ शकते, पाचशे वीस पदांची आहे, त्याबद्दल आपण काय करणार आहोत, डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांची देखील लवकरात लवकर भरती होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. त्या संबंधी देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, व्यवस्थित बघायचा आहे. एकदा आपण काय करूयात, सुरुवातीला बघूयात नेमकं अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती कशा पद्धतीने होते. लक्षात घ्या, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे जेणेकरून तुमच्या सर्व प्रोसेस ही लक्षात येणार आहे. क्लिअर? चलो, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी सेविका यामध्ये जर आपण बघितलं, एक आहे सरळ सेवा भरती, एक आहे सरळ सेवा भरती आणि दुसरी जी आहे ही आहे अंतर्गत भरती. आता यामध्ये नेमकं काय फरक आहे या संबंधी देखील मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु तुम्हाला मी थोडक्यात सांगतो यामध्ये काय फरक आहे. अंतर्गत भरतीमध्ये त्याच महिला, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची बरं का सर्वांनी, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी केवळ महिला काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात, त्याच यासाठी पात्र आहेत. पहिलं, अंतर्गत भरतीमध्ये कोण फॉर्म भरू शकतं, अशा सर्व महिला ज्यांना दहा वर्ष अंगणवाडी सेविका या पदाचा काय आहे, अनुभव आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे सध्या ज्या मागील दहा वर्षापासून अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत किंवा त्या त्यांची सेवा देत आहेत, अशाच फक्त ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्या यासाठी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात, बाकी कुणीही भरू शकत नाही. त्यांना काय करावं लागेल, त्यांना मग सरळ सेवा भरतीद्वारे हा पेपर द्यावा लागेल आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका होता येईल त्यांना. आले लक्षामध्ये सर्वांना? हा सर्वात महत्त्वाचा डिफरन्स सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. अंतर्गत भरतीमध्ये कोण फॉर्म भरू शकतं, फक्त ज्यांना दहा वर्ष हा अंगणवाडी सेविकेचा अनुभव असेल त्या फॉर्म भरू शकतात. मग सरळ सेवा भरतीचा पेपर कोण देऊ शकतं, अशा सर्व महिला ज्यांचं काय ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा ज्यांच्याकडे पदवी आहे. येते लक्षामध्ये? पदवी असलेल्या सर्व महिला. मग आता लक्षात ठेवायचंय, या संबंधी सरळ सेवा भरतीमध्ये देखील वयोमर्यादा वेगवेगळी असते, अंतर्गत साठी सुद्धा काय आहे, वयोमर्यादा ही वेगळी वेगळी असणार आहे. क्लिअर सर्वांना? सरळ सेवेचा पेपर हा जो विद्यार्थी मित्रांनो झालेला आहे, एक झाला होता एकोणतीस फेब्रुवारीला आणि दुसरा ज्यांचा राहिला तो अठरा जुलैला झाला होता. PESA भरतीचे अजूनही पेपर बाकी आहेत.
परंतु तो वेगळा प्रश्न आहे, कोर्ट केस वगैरे ते वेगळा आहे. येते लक्षामध्ये, त्या संबंधी आपण डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलूयात. परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वांना समजलं असेल अंतर्गत भरती कशा पद्धतीने होते, सरळ सेवा भरती कशा पद्धतीने होते. आले लक्षामध्ये? अंतर्गतसाठी तुम्हाला दहा वर्ष अंगणवाडी सेविकेचा अनुभव असणं गरजेचं आहे, तर सरळ सेवा भरतीसाठी तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक कास्ट वाईज वगैरे कॅटेगरी वाईज का असणार आहे, वेगळी वेगळी असणार आहे. आले लक्षामध्ये? सरळ सेवा, आता सरळ सेवा जी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे, जे बाकीचे सरळ सेवा पेपर होतात, मग तलाठी भरती असू द्यात किंवा बाकीचे जे पण सरळ सेवेने भरती होतात, आपल्याला माहिती आहे त्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, मराठी आहे, त्यानंतर जर आपण बघितलं इंग्लिश आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणित बुद्धिमत्ता, हे सर्व विषय काय आहेत आपल्याला यामध्ये दिसून येतील. क्लिअर आहे? हे सरळ सेवा भरती असते. प्रत्येक प्रश्न प्रत्येक जर बघितला तर यामध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न तुम्हाला दिसतील, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न दिसतील, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न असतील. बरोबर आहे? एक प्रश्न दोन मार्काला म्हणजे शंभर प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सरळ सेवा भरतीमध्ये असतील आणि गुण किती असणार आहेत, दोनशे गुण या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. यातून काय होतं विद्यार्थी मित्रांनो, मेरिट हे येत असतं, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. आता मी तुम्हाला इतकं डिटेलमध्ये का सांगतोय तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा भरती होणार आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका. ज्या पद्धतीने जर आपण मागच्या काही दिवसामध्ये बघितलं असेल, प्रत्येक विभागाला या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत की नेमकं भरती प्रक्रिया कुठपर्यंत आली आहे काय वगैरे. त्याचबरोबर तुम्ही दोन तीन दिवसापूर्वीच बघितलं असेल की आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे अंगणवाडी मदतनीस सेविका यांच्या भरतीबाबत आणि पाचशे वीस जागांची भरतीही येणार आहे, याबाबतचा जी आर ऑलरेडी मागेच आलेला आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला या परीक्षेसाठी ज्यांना पण तयारी करायची आहे त्यांनी लक्षात ठेवा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे चार विषय आहेत, पंचवीस प्रश्न प्रत्येक विषयाचे, एकूण प्रश्न शंभर आणि गुण किती आहेत दोनशे. यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसते. काय लक्षात ठेवायचं आहे, निगेटिव्ह मार्किंग ही या ठिकाणी नसते, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आता बघा महत्त्वाच्या पॉईंटकडे अजून एकदा येऊयात आपण. आता जो पेपर झालेला आहे ना, म्हणजे तो एकोणतीस फेब्रुवारीचा असू द्या किंवा अठरा जुलैचा असू, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जवळपास आपल्याला जर कट ऑफ क्लिअर करायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर ऐंशी प्लस प्रश्न हे आपले बरोबर आले पाहिजेत. मिनिमम ऐंशी प्लस प्रश्न हे तुम्हाला टार्गेटच ठेवावं लागेल. जर तुम्ही, आणि आपण बघा बरं का, आपल्या चॅनलवर सर्व रिझल्ट हे मी टाकलेले आहेत, कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ किती आलेला आहे, काय त्याचा रिझल्ट आहे, हे सर्व मी या ठिकाणी ऑलरेडी टाकलेलं आहे. ते तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, महत्वाचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ एकशे साठ, एकशे पासष्ट आहे, काही ठिकाणी एकशे पंचावन्न आहे, काही ठिकाणी एकशे चोपन्न आहे, काही ठिकाणी एकशे सत्तर आहे. बरोबर आहे, असे वेगवेगळे कट ऑफ आहे. म्हणून तुम्हाला मी काय सांगतोय, आपला अभ्यास करताना टार्गेटच कसा असायला पाहिजे, ऐंशी प्लसचं टार्गेट असायला पाहिजे. ऐंशी प्लस क्वेश्चन बरोबर आणायचं आपल्याला काय असायला पाहिजे, टार्गेट असायला पाहिजे. मला सांगा मग ही गोष्ट तुम्ही ऍड आल्यानंतर शक्य आहे का किंवा पेपरचं टाइम टेबल आल्यानंतर शक्य आहे का? शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आत्तापासूनच तयारी करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. बेसिक क्लिअर करावं लागेल, जास्तीत जास्त तुम्हाला Revision व्यवस्थित करावं लागेल, सर्व विषयांच्या कन्सेप्ट क्लिअर कराव्या लागतील. जर तुम्ही रिव्ह्यू बघितले, आता तुम्ही बघितले असतील पेपर कशा पद्धतीने येतो ते सुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दलची सर्व डिटेल माहिती, प्रत्येक प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या युट्यूब चॅनलवर मिळून जाईल. त्याबद्दल तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाहीये. फक्त तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल किंवा तुमचा उपयोगी पडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि सर्वांबरोबर शेअर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या, आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी सांगितलंय सामान्य ज्ञान जे आहे विद्यार्थी मित्रांनो खूप जास्त हार्ड होतं, बरोबर आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता काही प्रमाणात सोपं होतं, परंतु आपल्यातील बऱ्याच जणांना इंग्लिशचा प्रॉब्लेम असतो. इंग्लिश आपलं कच्चं असतं किंवा इंग्लिशकडे कच्चं असतं म्हणण्यापेक्षा आपण इंग्लिशकडे कधी लक्षच देत नाही आणि तो जो फॅक्टर आहे विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये आपल्याला खूप जास्त परिणाम करतो आपल्यावर. त्यामुळे आता आपल्याला इंग्लिशची देखील काय करायची आहे, व्यवस्थित तयारी करून घ्यायची आहे. आणि यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जर आपले युट्यूब चॅनलवर खूप सारे डेमो व्हिडिओ आहेत, त्याचबरोबर आपले खूप सारे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी फास्ट ट्रॅक बॅचचे व्हिडिओ आहेत. मी तुम्हाला क्वेश्चन आन्सरची भरपूर प्रमाणात प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल फक्त इंग्लिशची, ती सुद्धा आपल्याकडे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व विषयाचा तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे आणि ऐंशी प्लस गुण मिळवायचे असतील तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुमच्या बरोबर आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर या दिलेल्या नंबरवर Contact करायचा आहे, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा आणि बॅच जॉईन करून घ्यायचे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बाकी ठिकाणसारखं नाहीये, आपण प्रत्येक लेक्चर डिटेलमध्ये घेतो, व्यवस्थित घेतो, प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक असतील. त्याचबरोबर तुम्हाला सगळं तुमचा सिलेबस हा टाइमवर पूर्ण होणार आहे, तुमची Revision करून घेतली जाणार आहे, त्यामध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच दिली जाणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव. महत्वाचं लक्षात ठेवा, आपल्याला जर पेपर पास व्हायचा असेल तर तीन गोष्टी आपल्याला खूप जास्त महत्वाच्या आहे. एक म्हणजे कन्सेप्ट आपल्या क्लिअर असल्या पाहिजेत, दुसरी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो Revision प्रॉपर असली पाहिजे, तिसरी म्हणजे आपल्याकडून प्रश्न उत्तरांचा सराव आपला प्रॉपर असला पाहिजे. आणि हे सर्व तुम्हाला कुठे मिळेल, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये मिळेल. सर्व डिटेलमध्ये तुम्ही आपले आधीचे जे पण स्टुडंट असतील त्यांचा रिव्ह्यू घेऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपले जे पण लेक्चर झालेले आहेत ते तुम्ही लेक्चर एकदा बघा. उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करा, त्यावर तुम्हाला फ्री डेमो लेक्चर मिळतील, तुम्ही ते लेक्चर बघा, क्वालिटी बघा शिकवण्याची, आणि त्यानंतर या नंबरवर Contact करून बॅच जॉईन करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण सर्व विषय डिटेलमध्ये शिकवणार, त्याचबरोबर लाईव्ह लेक्चर असणार आहेत. तुमचा कोणताही प्रश्न असेल तुम्ही शिक्षकांशी डायरेक्ट Contact करू शकता, कॉल मेसेज करू शकता शिक्षकांना आणि तुमचा प्रॉब्लेम तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. कोणताही टॉपिक समजला नाही तरी तो परत तो या ठिकाणी तुम्हाला शिकवला जाईल, समजणार सर्वांना व्यवस्थित आहे, Revision व्यवस्थित करून घेतली जाणार आहे, प्रश्न उत्तरांचा सराव करून घेतला जाणार आहे. तुम्हाला काय करायचंय, या नंबरवर Contact करायचा आहे, लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायची आहे. कारण की बरेचसे विद्यार्थी मित्र काय करतात, शेवटच्या वीस दिवसामध्ये फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करतात. येस, फास्ट ट्रॅक बॅचमुळे देखील तुमचं काय होणार आहे, Revision चांगली होणार आहे. आता आपली जी फास्ट ट्रॅक बॅच चालू केली होती त्या त्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप फायदा झालेला आहे. हे सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आपली जी मॅरेथॉन लेक्चर युट्यूब झाले ते सुद्धा तुम्ही बघू शकता, शिकवणं या ठिकाणी नक्की बघू शकता. क्लिअर सर्वांना? चलो, तर महत्वाचं म्हणजे अंतर्गत भरती असेल, सरळ सेवा भरती असेल, दोन्हीसाठी आपल्याकडे काय बॅच ही उपलब्ध आहे. लवकरात लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. आता आपण सरळ सेवा भरतीबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. अंतर्गत भरतीबद्दल आपण काय करूयात, थोडक्यात एकदा बघून घेऊया. अंतर्गत भरती जसं मी सांगितलं, दहा वर्ष जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय करायचंय, अंतर्गत भरतीचा तुम्ही फॉर्म हा भरू शकता. आता विषय निघाला म्हणून सांगतो, मे बी या महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये अंतर्गत भरतीची जाहिरात ही येणार आहे. पाचशे वीस पदांची जाहिरात आहे ती लवकरात लवकर येणार आहे आणि सरळ सेवेचा पेपर देखील, सरळ सेवा भरती देखील लवकरच येणार आहे. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही तुमचे जे पण डॉक्युमेंट्स असतील ना ते एकदा काढून घ्या सर्वांनी. मॅरेज सर्टिफिकेट नसतं कुणाकडं, गॅजेट नसतं आणि ऐन वेळेस अशा खूप आपल्या विद्यार्थी मैत्रिणी आहेत की ज्यांचे फोन आलेत की सर मॅरेज सर्टिफिकेट नसल्यामुळे आम्हाला परीक्षेला बसू दिलं नाही, गॅजेट नसल्यामुळे परीक्षेला बसू दिलं नाही. काय होतं, आपण क्लास जॉईन करतो, बॅच जॉईन करतो, आपण चांगला अभ्यास पण करतो आणि ऐन वेळेस आपल्याला समजतं की आपल्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नाही, आपल्याकडे डॉक्युमेंट्स नाहीत, हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. मग तुम्ही ऍड येण्याच्या अगोदर या सर्व गोष्टी पूर्ण करून घ्या ना, जेणेकरून तुम्हाला ऍड आल्यानंतर पळावं लागणार नाही. ऍड आल्यानंतर तुम्ही तुमचा पूर्ण फोकस काय करू शकता, अभ्यासावर देऊ शकता, तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करू शकता, Revision करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे आतापासूनच तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची बरं का. ऍड आली आणि पेपर एक एक महिन्यावर आहे, पंधरा दिवसावर आहे, तुमचा अभ्यास पूर्ण होणार नाही हे स्पष्ट सांगतो. पंधरा दिवसामध्ये पोस्ट मिळणार नाही हे पण मी स्पष्ट आत्ताच सांगतो. त्यामुळे आतापासूनच सर्वांनी काय करायचंय, महत्वाच्या दोन गोष्टी करा. आपलं बेसिक कंप्लीट करायला सुरुवात करा, बेसिक बेसिक अभ्यास करायला सुरुवात करा आणि त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे डॉक्युमेंटची एकदा व्यवस्था करा. कुणाकडे कोणतेही डॉक्युमेंट नसतील तर डॉक्युमेंट सर्वांनी काय करायचंय, लवकरात लवकर आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करायची आहे. डॉक्युमेंट्स तयार असतील तरच तुम्ही नंतर पेपर देऊ शकता, हे तुम्हाला आत्ताच सांगतो. आणि तुम्ही डॉक्युमेंट्स पूर्ण असतील तरच अभ्यासाकडे लक्ष देऊ शकता, नाहीतर तिथं अभ्यास करायचा सेंटरवर जायचं आणि तुम्हाला एंट्री मिळणार नाही पेपरला. असं होण्यापेक्षा सर्वांनी काय करा, आपले डॉक्युमेंटची एकदा व्यवस्था करा, हे खूप जास्त महत्वाचं आहे. वारंवार तेच सांगतोय मी, यावर मी खूप व्हिडिओ बनवले, खूप सर्वांना सांगितलं, परत तुम्हालाही सांगतोय, डॉक्युमेंट्सची व्यवस्था अगोदर करून घ्या. ऐन वेळेस डॉक्युमेंट्स मिळत नाही, पेपर देता येत नाही, सर्व मेहनत ही पाण्यात जाते. क्लिअर आहे? चलो, आणि अंतर्गत भरतीबद्दल आता आपण बोलूयात. दहा वर्ष तुम्हाला अंगणवाडी सेविकेचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर यामध्ये महत्वाचं काय आहे, आयसीडीएस हा विषय आहे. विद्यार्थी मित्रांनो, आयसीडीएस हा विषय यावर प्रश्न विचारतात. सरळ सेवा भरतीमध्ये आयसीडीएस वर प्रश्न विचारत नाही किंवा एखादा प्रश्न असतो, एक दोन प्रश्न हे असू शकतात, परंतु मॅक्सिमम जर या ठिकाणी बघितलं अंतर्गत भरतीमध्ये तुम्हाला तीस प्रश्न हे प्रॉपर कशावर असतात, आयसीडीएस वर असतात. आले लक्षामध्ये? तीस प्रश्न म्हणजे साठ मार्क, आणि साठ मार्क आपल्याला माहिती आहे खूप जास्त महत्वाचे असतात. एक एक मार्क, एक एक क्वेश्चन.
वरून सुद्धा पोस्ट हुकलेली आहे. अशाच आमच्या एक स्टुडंट्स होत्या की त्यांना सुद्धा विद्यार्थी मित्रांनो एक क्वेश्चन बरोबर आला असता तर सिंधुदुर्ग या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षका म्हणून त्यांची नियुक्ती झाली असते, परंतु एका प्रश्नामुळे त्यांची पोस्ट ही हुकलेली आहे. हे लक्षात ठेवा, एक प्रश्न एक गुण सुद्धा खूप जास्त महत्वाचा आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचंय, व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात करायची, अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, आतापासूनच लवकरात लवकर सुरुवात करून घ्या. क्लिअर आहे सर्वांना? चलो, तर या ठिकाणी अंतर्गत भरतीची देखील जी आपल्याकडे बॅच आहे त्यामध्ये आपण आयसीडीएस हा विषय डिटेलमध्ये शिकवणार आहोत. Abuj patil सर यांचे तुम्हाला लेक्चर दिसतील आयसीडीएसच्या आपल्या युट्यूब चॅनलवर, ते एकदा बघून घ्या आणि त्यानंतर काय करू शकता तुम्ही बॅच ही जॉईन करू शकता. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आले लक्षामध्ये सर्वांना? महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर अंतर्गत भरती, अंतर्गत भरतीची जाहिरात अगोदर येणार आहे आणि सरळ सेवा भरतीची नंतर येणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो. अंतर्गत भरतीची जाहिरात आता कधी पण येऊ शकते, त्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न हे चालू आहेत. आणि महत्वाचं आपल्याला माहिती आहे येत्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक आहेत, त्या अगोदरच या भरती होणार आहेत, हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जर तुम्ही आतापासून विचार केला, जुलै चालू आहे, ऍड आल्यानंतर जर नोव्हेंबर डिसेंबरच्या अगोदर पेपर घ्यायचे असतील तर तुमच्याकडे किती वेळ शिल्लक आहे हे सर्वांनी काय करायचंय, स्वतःच याचा विचार करा, अभ्यासाला सुरुवात करा. काही जरी तुम्हाला प्रश्न असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत असू द्या, सरळ सेवा असू द्या, डॉक्युमेंटचे प्रश्न असू द्या, पेपर विषयी प्रश्न असू द्या, पेपर पॅटर्न विषयी प्रश्न असू द्या, अभ्यासाविषयी प्रश्न असू द्या, काही जरी प्रश्न असेल तरी तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटमध्ये काय करू शकता, डायरेक्ट Contact हा करू शकता. तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण नक्कीच देणार आहोत. आले लक्षामध्ये सर्वांना? तर ज्यांना पण सरळ सेवा भरतीची तयारी करायची त्यांनी सुद्धा आतापासून सुरुवात करा. अंतर्गत भरतीची तयारी करत असतील त्यांनी सुद्धा लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण की जो आम्ही अनुभव घेतलेला आहे मागच्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये, तर आपले बरेचसे स्टुडंट्स असे आहे की सर आम्ही दोन महिने अगोदर अभ्यास केला असता तर आम्ही शंभर टक्के पास झालो असतो, आम्ही शेवटचे पंधरा दिवस अभ्यास केला, एकच महिना अभ्यास केला, याने पोस्ट निघत नाही. तुम्ही पोस्टच्या जवळ जाऊ शकता, तुमचे मार्क्स वाढू शकतात. आपल्या फास्ट ट्रॅक बॅचने, Revision बॅचने किंवा तुम्ही जर बघितलं मॅरेथॉन सेशनने तुमचे मार्क्स वाढू शकतात, परंतु आपल्याला सुरुवातीपासून अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपली कन्फर्म होऊन जाईल सीट, बरोबर आहे, पोस्ट ही आपली कन्फर्म होईल, यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. समजलंय सर्वांना? व्हिडिओ सर्वांना जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पण विद्यार्थी मित्रांनो इंग्लिश हा विषय समजण्यासाठी अवघड आहे, इंग्लिशमध्ये आपण सर्व टॉपिक हे डिटेलमध्ये व्यवस्थितपणे पॉईंट टू पॉईंट घेतलेले आहेत. जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ज्यावर वारंवार प्रश्न येतात त्यावर खूप जास्त आपण प्रॅक्टिस घेतलेली आहे. युट्यूबवर सुद्धा आपल्याला खूप सारे प्रॅक्टिस सेशन हे आपले दिसून येतील. महत्त्वाचं म्हणजे आपण जे टॉपिक येतात त्याची प्रॅक्टिस आहे, त्याचे तुम्हाला नोट्स दिलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने शिकवलं जाणार की तुम्हाला शंभर टक्के ते समजणार आहे, इंग्लिशची भीती तुमची दूर होईल, एवढी गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देतो. ज्यांना आपली अंतर्गत भरतीची बॅच जॉईन करायची ते जॉईन करू शकतात, सरळ सेवा भरती जॉईन करायची ते जॉईन करू शकतात. फक्त ज्यांना वाटतं की इंग्लिश विषय हा आपला कच्चा आहे किंवा आपल्याला आवश्यकता आहे, तुम्ही इंग्लिशची देखील आपली बॅच जॉईन करू शकता. क्लिअर आहे? फक्त विद्यार्थी मित्रांनो नऊशे नव्याण्णव रुपये त्याची फी आहे, परंतु लवकरात लवकर बॅच जॉईन केली तर तुम्हाला ती चारशे नव्याण्णव रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो मिळणार आहे. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. यासाठी तुम्हाला शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुम्ही काय करू शकता, उत्कर्ष इन्स्टिट्यूट ॲप डाउनलोड करू शकता. ॲपवर फ्री डेमो लेक्चर आहेत, यूट्यूबवर सुद्धा बरेच आहेत, ते तुम्ही बघू शकता. क्लिअर आहे? चलो तर आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो थांबणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर आहे? चलो thank you. थांबूयात आपण या ठिकाणी, भेटूयात लव-, लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.